Welcome back to the channel. आणि आज आपण एका नवीन व्हिडिओला सुरुवात करतो आणि आता आपण जाणार आहोत बालाजी मंदिरामध्ये. म्हणजे इथून अगदी वाकडपासून साधारणपणे एक 10 मिनिटाच्या अंतरावरती पुनावळे म्हणून आहे आणि तिथेच ते बालाजीचं म्हणजे व्यंकटेशाचं मंदिर आहे. सो फार जुनं मंदिर आहे. म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही तिथे सारखं जायचो. म्हणजे तेव्हा आम्ही सायकलवरती आम्हाला त्या मंदिरात जायचं असायचं. परंतु आता बरेच वर्ष झालं मी तिथे गेलेलो नाही आणि आज सहज इच्छा झाली की त्या मंदिरात जायची आहे. त्यामुळे विचार केला की आज आपण त्या मंदिरात जाऊया. आणि हे पुण्यापासून साधारणपणे फक्त 25 किलोमीटर अंतरावरती आहे आणि हिंजवडीपासून साधारणपणे फक्त एक 6 ते 7 किलोमीटर अंतरावरती आहे. तो आज आपण त्या बालाजी मंदिरामध्ये जाणार आहोत, म्हणजे व्यंकटेश मंदिरामध्ये जाणार आहोत. मंदिर फार सुंदर आहे आणि फार लहानपणापासून मी त्या मंदिरामध्ये जातो, त्यामुळे आज अशी इच्छा झाली की त्या मंदिरामध्ये जाऊयात. आणि असंही आणि बऱ्याच दिवसानंतर त्या मंदिरात जाण्याची इच्छा झाली आणि सहज जातच होतो, तर म्हटलं सहज आपण एक ब्लॉग पण शूट करूयात. आणि खूप सुंदर मंदिर आहे, तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवेलच. हे आहे फार सुंदर असं मंदिर आहे इथे आणि ही शंकराची मूर्ती वगैरे आहे, गरुड आहे, हनुमानाचं मंदिर आहे आणि फार सुंदर असं मंदिर आहे. पूर्वी इकडे शेजारी कार्यालय पण होते, तिथे बरेचसे कार्यक्रम पण व्हायचे, पण आता होत आहेत की नाही हे पण मला पण नक्की माहिती नाहीये. पण पूर्वी इकडे कार्यालय होतं, सो इकडे पण कार्यक्रम व्हायचे आणि या मंदिरामध्ये खूप शांत वाटायचं. आम्ही लहानपणी असताना इथे मंदिरामध्ये फार आलेलो आणि ते काहीच नव्हतं तेव्हा. हे गणपती मंदिर वगैरे इथे काहीच नव्हतं तेव्हा, हा सगळा मोकळी जागा होती, त्यामुळे आम्ही तेव्हा इकडे सारखे यायचो मंदिरामध्ये. परंतु आता खूप डेव्हलपमेंट झाली इकडे, खूप शेजारी पण बऱ्याचशा बिल्डिंग्स वगैरे झाल्या आणि मंदिर देखील तितकं सुंदर आहे. तर सो जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट मंदिरामध्ये जाऊयात आणि इथून साधारणपणे फक्त 6 ते 7 किलोमीटर अंतरावरती वाकडमधून. सो आपण चला त्या मंदिरामध्ये जाऊयात आणि मग तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोच की मंदिर किती सुंदर आहे, मंदिरामध्ये कोणत्या कोणत्या मूर्ती आहेत आणि मंदिर कसं आहे, किती सुंदर आहे आणि किती जुनं मंदिर आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतर देतो. सो चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात आणि आपण आता व्यंकटेशाच्या म्हणजेच बालाजीच्या मंदिरात जाऊयात. सो चला.
आणि जसं आपण आतमध्ये येतो लगेच राईट साईडला आपल्याला हे गणपतीचं मंदिर दिसतं. मूर्ती ही तितकी सुंदर आहे. इथून पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला व्यंकटेशाचं मंदिर आहे, पण इकडे बाजूला गणपतीचं मंदिर आहे. सो आता इकडे मी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्यातपूर्वी आधी गणपतीचं दर्शन घेऊयात. हे गणपतीची मूर्ती आतमध्ये खूप शांत आणि डेकोरेशन इथलं मला फार आवडलं की प्रत्येक मंदिरामध्ये म्हणजे गणपतीचं असू देत, महादेवाचं असू देत, व्यंकटेशाचं असू देत, सगळीकडे जी फुलांची आरास असते ती फारच सुंदर आहे. मग इथून पुढे गेल्याच्या नंतर आता इकडे आहे व्यंकटेशाचं मंदिर आणि इथे आहे म्हणजे जी प्रदक्षिणा असते किंवा जो काही कार्यक्रम वगैरे असतो त्याची पालखी इथे ठेवलेली आहे. सो इथे पण जाऊयात आपण आता आतमध्ये. आणि काही इथं याग वगैरे किंवा यज्ञ वगैरे असेल तर इथे केला जातो. इथे ते यज्ञकुंड आहे आणि ही आहे ती पालखी. आणि इथे बऱ्याचशा यज्ञ वगैरे किंवा जे महायज्ञ असतात किंवा याग असतो ते सगळ्या गोष्टी इथे केल्या जातात. इथेही फुलांची आरास खूप सुंदर दिसते आणि सगळी फुलांचीच आरास आहे इथे. आणि आता इथून पुढे गेल्याच्या नंतर इकडे कमानीच्या पुढे आणि हेच ते मी तुम्हाला गणपती मंदिर म्हणालो. जेव्हा मी पूर्वी यायचो तर इथे आजूबाजूला काहीच नसायचं, फक्त आणि फक्त व्यंकटेशाचं मंदिर होतं आणि ही कमान पूर्वीपासूनच आहे आणि इथे काहीच नव्हतं. इकडे महादेवाची मूर्ती होती, कोपऱ्यामध्ये ही दिसते ती ही होती. आणि हे यज्ञ याग वगैरे किंवा तिकडे गणपतीचं मंदिर वगैरे इथे काहीच नव्हतं. आणि हे आहे महादेवाचं मंदिर. सो आता इकडून जाऊयात आपण पलीकडे. आता हे आहे महादेवाचं मंदिर आणि पूर्वी आम्ही जेव्हा यायचो इथे मस्त पाणी वगैरे असायचं, त्यामुळे खूप भारी वाटायचं. हे अजूनही तसंच आहे, पण आता पाणी वगैरे नाहीये बहुतेक इथे. पूर्वी असं मस्त कारंजा वगैरे केलेले असायचे आणि फार सुंदर वाटायचं. तेव्हा आम्ही मस्त सायकलवरती एवढ्या लांब यायचो या मंदिरामध्ये आणि मजा असायची तेव्हा. तेव्हा आम्ही खूपच लहान होतो, म्हणजे अगदी शाळेमध्ये असताना तेव्हा या मंदिरामध्ये यायचो. तेव्हा हे काहीच नव्हतं, फक्त आणि फक्त व्यंकटेशाचं मंदिर होतं आणि हे शेजारी कार्यालय होतं. सो आता आपण मंदिरामध्ये जाऊयात आणि आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला हा असा आतील सभा मंडप दिसतो आणि इथे शेजारीच या पण पूर्वी काही नव्हता मूर्ती इथे कोपऱ्यामध्ये, आता या मूर्ती इथे आहेत. आणि चला आता आपण आतमध्ये जाऊयात आणि तुम्हाला मेन गाभाऱ्याचं म्हणजे व्यंकटेशाचं दर्शन दाखवतो.
ही अतिशय सुंदर अशी व्यंकटेशाची मूर्ती. आपण बऱ्याच ठिकाणी व्यंकटेशाची मूर्ती पाहतो, त्याच्यापेक्षा ही थोडीशी वेगळी आहे. पण ही मूर्ती जर तुम्ही व्यवस्थित पाहिलीत ना, ही स्माईल करणारी मूर्ती वाटते आणि खूप सुंदर वाटते. म्हणजे तुम्ही तिथं कॅमेरा एवढा जज करणार नाही, पण तुम्ही जेव्हा इथे येताल दर्शनासाठी खूप सुंदर मूर्ती दिसते, खूप सुंदर. आणि मग इकडे आता मी तुम्हाला हे मागची बाजू दाखवतो, कारण की इकडे संध्याकाळी प्रसाद वगैरे असायचा इकडे पूर्वी, आणि अजून पण असेल, म्हणजे आता सध्याचं मला माहित नाही, कारण की मी बऱ्याच वर्षानंतर आता आलोय. आणि हे पूर्ण ओपन होतं पूर्वी, आणि आता इथे हे सगळं यांनी कव्हर केले. आणि इकडे प्रसाद वगैरे असायचा, महाप्रसाद वगैरे असायचा. मग जेव्हा आरती वगैरे व्हायची किंवा संध्याकाळचा प्रसाद वगैरे इकडे दिला जायचा. आणि इथे जे हे बाजूला दिसतात हे सगळं म्हणजे ते लहानपणी आम्हाला हे फार असं वेगळं काहीतरी वाटायचं, खूप मोठं असं वाटायचं, कारण इथे व्यवस्थित असं चित्र वगैरे काढून त्या घटना दाखवलेल्या आहेत आपल्याला इथे, त्या पाहून फार मस्त वाटायचं पूर्वी. म्हणजे इथे विष्णू वगैरे दाखवले आहेत, विष्णूंचे अवतार वगैरे दाखवलेले आहेत, मग ते समुद्र मंथन वगैरे दाखवलेलं आहे. बऱ्याच गोष्टी इथे दाखवलेल्या आहेत, बऱ्यापैकी विष्णूच्याच सगळ्या गोष्टी आहेत इथे, विष्णू आहेत, महादेव आहेत, आणि इथे वरती पण मूर्ती वगैरे आहेत. त्याच्यामुळे इथे आलं की मन प्रसन्न होतं आणि शांत वाटतं. आणि आम्ही जेव्हा इकडे यायचो ना मंदिरामध्ये, तेव्हा या सगळ्या मूर्तीच पाहायचो की कुठे काय आहे, म्हणजे काही ठिकाणी विष्णू अवतार कशा अवतारामध्ये आहे किंवा कसा आहे, हे सगळं इथे पाहायला मिळायचं. आता आपण मंदिराच्या पुढे जाऊयात, म्हणजे आपण आता एक प्रदक्षिणा मारत होतो.
सो हे
पुनावळे येथील व्यंकटेशाचं मंदिर म्हणजे बालाजी मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे. आणि अगदी हायवे पासून म्हणजे पुणे मुंबई एक्सप्रेस वे पासून साधारणपणे फक्त 500 मीटर अंतरावरती आहे. पुण्याकडून आपण जेव्हा मुंबईच्या दिशेने येतो तेव्हा पुनावळे चौकामध्ये आल्यानंतर तुम्ही लगेच लेफ्ट साईडला जेव्हा मारता तेव्हा 500 मीटर अंतरावरती आपल्याला हे बालाजी मंदिर पाहायला मिळतं आणि अतिशय सुंदर असं आहे. नक्कीच या मंदिराला भेट द्या, खूप शांतता आहे आणि खूप मस्त वाटतं. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मी अजून पुण्यातली अशीच वेगवेगळ्या ठिकाणची मंदिरं तुम्हाला दाखवणार आहे. सो तीच सिरीज आपण आता चालू करतोय. पुण्यामधले वेगवेगळे मंदिरं इथून पुढे आपण आपल्या व्हिडिओजमध्ये दाखवत राहणार आहोत, किंवा पुण्यामध्ये फिरण्यासारखी जी जी ठिकाणं आहेत ती सगळी ठिकाणं आपण आपल्या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. सो व्हिडिओ कसा वाटतो, आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.